badlapur शहर तसं खवय्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे गेल्या काही वर्षात खाद्य संस्कृतीची एक अनोखी परंपरा badlapur शहरात सुरू झाली आहे. नवनवीन खाद्यपदार्थ आणि त्याचे स्टॉल उभारण्याची जणू स्पर्धा या शहरात पाहायला मिळते. कारण ज्यांनी खाद्यपदार्थांमध्ये नाविन्यता आणली अशा सर्व दुकानदारांना बदलापूरकरांनी देखील भरभरून प्रेम दिलंय. त्यामुळे आता याच बदलापूरकरांचा विश्वास जिंकण्यासाठी MrPraji या नावाने सोया चापचा ट्रेडमार्क बदलापुरात साकारण्यात आलाय. हल्ली सर्वांमध्येच सोया चाप, मशरूम आणि पनीर टिक्का याच्या वेगवेगळ्या व्हरायटी खाण्याची आवड निर्माण झाली आहे. हीच आवड लक्षात घेऊन दोन तरुणांनी MrPraji या नावाने खाद्यपदार्थांचं दुकान सुरू केलंय. यामध्ये सोया चाप, मशरूम पनीर आणि मोमोज यांचा अनोखा मिलाप या ठिकाणी पाहावयास मिळतोय. हे सर्व खाद्यपदार्थ तंदूर भट्टीमध्ये तयार केले जात असल्यामुळे ते शरीरासाठी देखील पौष्टिक मानले जात आहेत. त्यामुळे बदलापूरकरांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी तरुण उद्योजक हर्षल पाटील आणि तुषार जाधव यांनी हा प्रयत्न केला असून आता मिस्टर प्राजीच्या माध्यमातून शुद्ध शाकाहारी पदार्थांची चव बदलापूरकरांना माफक दरात चाखता येणार आहे. बदलापुरात सोया चाप आणि इतर पदार्थ उघड्यावर विकणाऱ्यांची कमी नाही. मात्र आपला व्यवसाय करत असतानाच बदलापूरकरांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी दर्जेदार साहित्य वापरून तयार केलेले सोया चाप आणि इतर पदार्थ बदलापूरकरांना सहज उपलब्ध होत आहेत. ब्रँडेड बदलापूरकरांना ब्रँडेड डिश उपलब्ध करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न तरुण उद्योजकांनी केला असून त्याला बदलापूरकर देखील चांगला प्रतिसाद देत आहेत. MrPraji या नावाने सुरू करण्यात आलेल्या खाद्यपदार्थाच्या दुकानाचं उद्घाटन Ambernath ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील आणि बदलापुरातील उद्योजक नरहरी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. बदलापूरच्या कात्रप परिसरातील पनवेल हायवे लगतच MrPraji नावाने हे दुकान सुरू करण्यात आलं असून त्याला बदलापूरकरांनी देखील चांगला प्रतिसाद द्यावा एवढी माफक अपेक्षा हर्षल पाटील आणि तुषार जाधव यांनी व्यक्त केली आहे.